जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
सर, तुम्ही यापूर्वी एका चॅनलवरती एक अपडेट दिली होती की दोन तारखेला पाऊस येणार, म्हणजे हवामान अंदाज live या चॅनलवरती तुम्ही ती अपडेट दिली होती.
हं, हं. हं, हं, हं.
तर सर, ते अपडेट कशी राहणार आणि कोणत्या भागात ते पावसाची शक्यता आहे ते सर आमच्या ऑडियन्सला तुम्ही सविस्तर सांगावे सर.
नक्कीच. आता अ, जी पुढची मी अपडेट दिली होती, एक हवामान अंदाज न्यूज नावाचं चॅनल आहे, त्याची लिंक तुम्हाला पाठवून देईन.
हो हो. हां.
तर कंडिशन अशी आहे की जो पाऊस आपण फेब्रुवारी महिन्याची दोन तारखेला डिक्लेअर करणार आहोत असं त्यावरती बोललो होतो मागच्या चार पाच दिवसापूर्वी सुद्धा, आणि ह्या महिन्याच्या सुरुवातीपासून त्यामध्ये सांगत आलो की अशा सिस्टम त्या काळात घडणार आहे.
हां. हं.
तर आज त्यामध्ये आपण पाहिलं एक मोठा बदल होणार आहे.
हं.
पण सुरुवात त्याची दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यापासून होणार आहे.
हं.
जर काही जिल्हे आपण डिक्लेअर करूयात म्हणजे जेणेकरून अ, शेतकऱ्यांचं पाण्याचं नियोजन असेल किंवा त्या काळामध्ये वारे आहेत, त्याचं कारण देखील तुम्हाला तुमच्या रेकॉर्डिंगमध्ये स्पष्ट सांगणार आहे.
हां. हं. हां हां.
तर आता काय होत आहे, मागील तुम्ही एक अपडेट पाहिले असेल त्या न्यूज चॅनलवरती की आपण सांगितले की सकाळच्या पारी गारवा जाणेल आणि दुपारा ऊन चटकू लागेल.
हां, बरोबर आहे सर. हां.
पण याची जी चटकण्याची प्रमाण आहे म्हणजे तापमान वाढण्याचं जे प्रमाण आहे ते तेवीस आणि चोवीस तारखेपासून अधिक प्रमाणात वाढणार आहे. तोपर्यंत ऊन हे मध्यम राहील. तर तशा पद्धतीने आता मध्यम ऊन आहे, आभाळ पूर्ण क्लिअर झालंय, धुळी वगैरे पहिल्यासारखी आता नाहीये.
हां. हं.
पण आता गंमत अशी आहे की दिनांक चोवीस तारखेपासून ते पंचवीस तारखेपासून मराठवाड्यामधलं तापमानामध्ये वाढ होणार आहे.
हां.
मध्ये अग्रेसर असणारा जो जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड, लातूर, हिंगोली, वाशिम जो परिसर असेल, त्यानंतर यवतमाळ परिसर असेल, इकडे उन्हाचा जो चटका आहे तो चांगला बत्तीस ते छत्तीस वर जाण्याची शक्यता आहे.
हं. हं. हं.
आणि त्यानंतर सांगलीबरोबरच सोलापूर, कोकण किनारपट्टी, मुंबईचं देखील उष्णतेमध्ये अधिक प्रमाणात वाढ होणार आहे.
हां.
अ, थोडीफार बऱ्यापैकी अ, उष्णता ही मराठवाडा आणि विदर्भाच्या मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या तसेच खानदेशच्या भागातही वाढणार आहे.
हां.
पण सर्वाधिक तापमान जे आहे ते नांदेड, मुंबई, कोकण किनारपट्टी हे जे काही एरिया सांगितले त्या एरियामध्ये.
हां.
आता मराठवाड्यामध्ये सर्वाधिक तापमानाची लवकर नोंद होणार आहे, त्यामुळे एल पी प्रेशर एरिया ह्या भागात बनेल. आणि अ, बंगालच्या उपसागराकडनं काही संकेत आहेत दोन तारखेबद्दल.
हं. हं.
तर ते वातावरण सुरुवातीला लातूर जिल्हा आज डिक्लेअर करतोय, नांदेड जिल्हा आज डिक्लेअर आहे.
हां.
म्हणजे एक किंवा दोन तारीख, ह्या दोन तारखेचं वातावरण ते फिक्स आहे. कॉमन तारीख ही दोनच राहणार आहे.
हां, हां.
पहिल्यांदा आपण काय सांगितलं होतं की अठ्ठावीस पासून ते ती दोन तारखेपर्यंत हे वातावरण बनू शकतं. हं?
हां, बरोबर आहे सर. हां.
आणि लांबलं तर चार तारखेपर्यंत हे लांबू शकतं.
हां.
पण याच्यामध्ये दोन तारीख ही कॉमन आता ठरलेली आहे. उलट या अगोदर एक दिवस किंवा दोन दिवस अगोदर हे वातावरण महाराष्ट्रामध्ये प्रवेश करू शकतं.
हां.
आणि याच्यामध्ये काय होणार आहे, दोन चार ठिकाणी म्हणजे धाराशिव, लातूर, अ, परभणी एरिया, यवतमाळ आणि हिंगोली परिसर अशा भागांमध्ये ह्या वातावरणाचा अ, उष्णतेमुळे वाऱ्याची झुळूक किंवा वा वाऱ्याचा जोर जास्त असू शकतो.
हां. हं.
त्यामुळे उंच वाढलेले जे माल असतात, ज्वारी वगैरे, त्यानंतर हा काही गहू आता या काळामध्ये उंबीमध्ये भरतात, त्यामुळे ओझं होतं त्याला.
हां.
हां.
तर पाण्याने ह्या काळामध्ये पडू शकतात. त्यामुळे पाण्याचं नियोजन जे आहे ते जवळपास सव्वीस तारखेपर्यंत किंवा सव्वीस सत्तावीस पर्यंत करू शकता.
हां.
त्यानंतर तो पाऊस येऊन जाऊपर्यंत पाणी देता येणार नाही आहे.
हां, हां.
म्हणजे आता ही जी कंडिशन आहे, ज्वारीची जी अवस्था आहे, या काळामध्ये हे नियोजन करायचं आहे. सध्याच्या घडीला सध्याच्या अपडेटमध्ये तुम्हाला फक्त मी हे चार पाच जिल्हे डिक्लेअर करतो पावसासाठी.
हं.
विदर्भ आणि खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, नाशिक जे काही पट्टा आहे या बाबतीत अजूनही मॉडेलवरती तो बदल आहे, बदल आहे पण चाळीस टक्के आणि वीस टक्केच आहे.
हं. हं.
पण या एरियामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये हे डिक्लेअर झालंय की इथपर्यंत हे येऊ शकतं.
हां.
हं. त्यामुळे परभणी, जालन्याचा पण बीड साईडचा भाग, बीड जिल्हा, धाराशिव पट्टा, सोलापूर आहे त्याच्यामध्ये, कोल्हापूर एरिया सुद्धा याच्यामध्ये आहे, कोकण किनारपट्टी पण याच्यामध्ये तुरळक प्रमाणात आहे.
हं.
पण लातूर, नांदेड, परभणी, बीडचा परळी वैजनाथ परिसर, बीड माजलगाव पट्टा, इकडे जिंतूरपर्यंत, इकडे घनसावंगीपर्यंतची मजल आहे. आष्टी, गेवराई हे काही भाग आहेत.
हां.
त्यानंतर
आणि सर त्या पावसामध्ये काही गारपिटीची शक्यता वगैरे आहे काही?
गारपिटीचा जे सिस्टम आहे, डॉपलर जे सिस्टम असते, गारपिटीचे संकेत देणं किंवा विजांचा धोका देणं, हे चार ते पाच अगोदर दिवस अगोदर हे समजू शकतं.
हां.
किंवा ही कंडिशन जर अजून उन्हाळ्यामध्ये असते तर आजच्या डेटला पण ते आपल्याला मॉडेलनुसार व्यक्त करता आलं असतं. पण सध्या त्याच्यामध्ये गारपीटची शक्यता स्पष्टपणे दिसत नाहीये.
नाही. हां, हां, हां.
हम्म.
तर सर असे बरेचसे शेतकरी मित्रांच्या कमेंट येत होत्या की सर आता पुढे लग्न सर आहे, तर सर काही पावसाच्या अशा तारखा सांगा की त्या जेणेकरून आम्ही त्या तारखेला लग्न काढू नये.
कसं आहे, लग्नाची डेट जर चार पाच दिवस अगो जवळ आली असेल किंवा एक महिन्याच्या हिशोबात आली असेल तर त्याबद्दल आपण बोलू शकतो.
हं.
पण दोन महिने किंवा तीन महिन्याच्या लॉंग टर्ममध्ये काय असतं, एक चार चार पाच पाच दिवसाचा फरक पडतो.
हां.
आणि मुख्यतः म्हणजे लग्नाची जी तारीख असते ती एक फिक्स लोकेशन असतं आणि ती फिक्स ठिकाणावरती वातावरण हे अस्थिर असतं, स्थिर नसतं ती कंडिशन.
हं. हां, हां.
सांगणं म्हणजे तुम्हाला पाऊस येणार नाही असं दहा बारा जणांना सांगायचं आणि त्यातल्या पाच सहा जणांचं सक्सेस होतं. म्हणजे हा भंकपणा झाला.
हां, बरोबर आहे.
हा मॉडेलना किंवा वैज्ञानिकदृष्ट्याही चुकीचा आहे.
हं, हं.
ब्राह्मण देवतेच्या संकल्पनेतून त्यांच्या पंचांगात अंतर्गत ज्या तारखा तुम्हाला मिळतील त्या उपयुक्त आहेत, त्या चांगल्या आहेत.
हं.
आणि पावसाच्या ज्या तारखा असतात त्या विचित्र मुहूर्तावरती आम्ही देण्यात देत असतो.
हं.
त्यामुळे ह्या गोष्टी टाळाव्यात शक्यतो. आणि जर तुमच्या लग्नाची डेट जवळ आली असेल तर त्यामध्ये काही बदल करता येईल का? समजा उदाहरणार्थ सकाळचा दुपारचा मुहूर्त असेल तर सकाळी लवकर लवकर लग्न लावून घेऊ शकतो आपण, किंवा टायमिंगनुसार ते फास्ट करून घेऊ शकतो.
हां.
लोकांची जेवण होणं आणि चार घंट्याचा टाइम जरी मिळाला आपल्याला तर ते काम सक्सेस होऊ शकतं.
हां, हां.
पण लग्नाची तारीख ही हवामान अभ्यासाकडनं न काढता ही ब्राह्मण देवतेच्या नियोजनामध्ये काढावी असं माझं वैयक्तिक मत आहे.
हां, आणि सर हे जे तुम्ही पाऊस सांगितलेला आहे, समजा या कोणत्या तारखेला तुम्ही पाऊस सांगितलेला आहे आणि कोणत्या तारखेला पाऊस येणार, तर त्या तारखेला सर हा पाऊस मेघगर्जनेसह होणार का असा विरळ स्वरूपाचा राहणार?
हम्म.
तापमानाकडे जर बघितलं आपण तर शक्यतो मेघगर्जना होईल असं याच्यामध्ये वाटतं आहे.
हां हां.
पण मेघगर्जनेचे होईल, मेघगर्जनेचा जर अंदाज आपण द्यायचा म्हटलं तर गरमीची लेवल पाहावी लागते आणि गरमीची लेवल त्याप्रमाणे पोषक देखील आहे.
हां. हं.
पण अद्यापही जी सिस्टम अस्थिर आहे, गारपीट, वादळी वारे आणि मुसळधार किंवा अतिमुसळधार पडेल याच्याबद्दल स्थिर अस्थिर आहे.
हं.
स्थिर फक्त एवढी कंडिशन आहे की हे येणार आहे, हे फिक्स आहे.
हं.
आणि हे जिल्हे जे डिक्लेअर केलेत आपण यामध्ये हा बदल हलक्या स्वरूपाचा होईना पण त्या काळामध्ये होणार आहे.
हं.
मात्र हा अंदाज यासाठी होता की त्या काळामध्ये अचानक वारे सुटू शकतात, अचानक हलक्या सरी सुट येऊ शकतात, काही शेवगा उत्पादक असतील, द्राक्ष उत्पादक असतील किंवा काहींना धुळीचा फटका बसतो, अशा उत्पादकांना, वीटभट्टी उत्पादकांना हे नियोजन तयारीसाठी हा अंदाज तुमच्यासाठी दिला होता.
हां. हां हां.
आणि अशा प्रकारचे जे अपडेट असतील ते आपल्या न्यू एकमित्राच्या न्यूज चॅनलवरती देखील देण्यात येईल. त्याची लिंक तुमच्या कमेंट बॉक्समध्ये वरती पिन करून ठेवा.
Okay okay. धन्यवाद सर. तुम्ही तुम्हाला माहीतच आहे सर, आपले जे पुढीलचे अंदाज असते ते शंभर टक्के खरे ठरत असतात.
हम्म, हम्म.
आणि सर आता जो तुम्ही शेतकऱ्यांना अलर्ट दिलेला आहे, यापूर्वी आपण बरेच अलर्ट दिले आणि शंभर टक्के ते बी अंदाज खरे झालेले आहे आपले.
हम्म.
सर आता आपण हा बी अंदाज दिलेला आहे तर आता शेतकरी यापासून अलर्ट होणारच असं वाटतंय मला.
नक्कीच. काय असतं, बरेच जणांचे कमेंट मी बघितल्यात, ते म्हणजे कुठे पाऊस झालाय, कुठे पाऊस झालाय असे कमेंट असतात.
हां हां.
त्यांना माझी एवढीच विनंती आहे, ज्या दिलेल्या तारखात एवढा मोठा बदल झालाय तो पाऊस कुठे ना कुठे पडत असतो. आणि आमच्याकडे जे ग्रुप्स असतात त्या ग्रुप्समध्ये त्याचे मॅसेज येत आहेत की ह्या लोकेशनला पडला, त्या लोकेशनला पडला. पण उदाहरणार्थ एखादा वाशिम जिल्ह्याचा व्यक्ती असेल तर जालन्यातल्या पडलेल्या पावसाची पूर्वकल्पना लवकर मिळत नाही.
हं. हां हां.
त्यामुळे पाऊस हा कुठे ना कुठे पडला असेल हे जर पाहायचं असेल तर एक तोडकर हवामान अंदाज चॅनल सुद्धा आहे, म्हणजे युट्यूबचं नव्हे तर व्हॉट्सअपला तुम्ही व्हॉट्सअपच्या स्टेटसमध्ये जाऊन जर सर्च केलं तोडकर हवामान अंदाज, तर तुम्हाला त्या कुठे पडल्या पावसाची पूर्वकल्पना लाखो लोकांना एकाच ठिकाणी पाहायला मिळेल.
ते तर आहेच सर. हं. हां हां. Okay okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.